नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीसच्या बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आता हे सकाळ सत्रातला व्हिडिओ हा बघू शकता, सात लाईन आवक आहे. चला मग सुरू करूया आजच्या आपला कांदा बाजार. दररोजची कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि आपण पार्ट टू वन अपलोड केला, आता पार्ट टू आहे. चला मग बघूया पार्ट टूमध्ये कांदा बाजार भाव. ही ही बघू शकता राज क्वालिटीची गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
एक हजार एकावन्न.
कुठली का गोल्टी?
पडेगाव.
पडेगावची गोल्टी बघू शकता, हजार एकावन्न रुपये गेली बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता सगळ्या मोठ्या साईजमध्ये कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. क्वालिटी एकच नंबर, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा?
अठरा सत्तर.
कुठला कांदा आहे?
पारळा.
पाराळ्याचा कांदा बघू शकता, अठरा सत्तर गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता मित्र, एकदम टॉप क्वालिटीचा मग कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईजमध्ये एक साईज सगळ्या, कलर चांगला आहे कांदा. काय भाव गेला काका? अठराशे एकोणऐंशी रुपये कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे, अठराशे एकोणऐंशी रुपये. कुठला कांदा काका? अंगुलगावचा कांदा बघू शकता. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा, मिडियम साईजमध्ये कांदा, कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
सतराशे एक्कावन्न.
कुठला कांदा आहे?
आडगाव रेपा.
आडगाव रेपाळचा कांदा बघू शकता, सतरा एक्कावन्न गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. ही बघू शकता आश क्वालिटी गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. छोट्या सगळ्या गोल्टीला दुर्कट आहे. काय भाव गेला नाना? कुठली गोल्टी आहे? धामणगावची गोल्टी बघू शकता, नऊशे दहा रुपये गेली बघू शकता. गोल्टीची क्वालिटी पावती आहे.
आता झाला इतक्यात.
हा बघू शकता राज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाबा?
हा, अठराशे सव्वीस.
कुठला कांदा आहे?
साताळे.
साताळीचा कांदा बघू शकता, अठराशे सव्वीस गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता राज क्वालिटीचा कांदा, मिडियम साईजचा माल आणि गोल्टा माल मिक्स आहे. काय भाव गेला काका?
चौदाशे एकवीस.
कुठला कांदा आहे?
पाटोदा.
पाटोद्याचा कांदा बघू शकता, चौदाशे एकवीस रुपये गेला बघू शकता. कांद्याचा कलर ही पावती आहे. ही बघू शकता राज क्वालिटी गोल्टी, गोल्टीला कलर चांगला नेक्स्ट साईज थोडी छोट्या गोल्टीमध्ये. काय भाव गेले भैया? कुठली गोल्टी आहे? पाटोद्याचीच गोल्टी बघू शकता, हजार तीन रुपये गेली आहे बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता राज क्वालिटीचा कांदा, मिडियम साईज आहे, थोडासा बुरकट माल आणि गोल्टी मिक्स आहे बघू शकता. सर सगळं भरेले. काय भाव गेला काका?
अकराशे त्रेपन्न गेला.
कुठला कांदा आहे?
धानोऱ्याचा कांदा बघू शकता, अकरा त्रेपन्न गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. गाडी भरून झाली मग गाडीचाच व्हिडिओ काढ राहिलो. हा एक बघू शकता मिडियम साईजमध्ये बुरकट कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. ही पण गाडी भरूनच होत आलेली बघू शकता. थोडी कांदा राहिलेले खाली. काय भाव गेला काका?
सतराशे तीस.
कुठला कांदा आहे?
भाटगाव.
भाडगावचा कांदा बघू शकता, सतरा तीस गेला बघू शकता. क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एकच नंबर कलर आहे आणि साईजच एक सारखी सगळी. काय भाव गेला काका?
एकोणावीसशे एकोणसत्तर.
कुठला कांदा आहे काका?
अंगुलगाव.
अंगुलगावचा कांदा बघू शकता, एकोणावीसशे एकोणसत्तर गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
सतरा सहासष्ट.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी सोनवणे.
उंदीरवाडीचा कांदा बघू शकता, सतरा सहासष्ट गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे, सतराशे सहासष्ट. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज गोल्टा माल सगळा बुरकट कलर आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नगरसूलचा कांदा बघतो मित्र, सोळाशे एकवीस रुपये गेला बघू शकता. ही पावती आहे. हा हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
पण कमी गेले ना थोडे.
दोन हजार चार रुपये झाले.
कुठला कांदा आहे?
कोळगाव, कोळगाव, येवला तालुका.
कोळगाव मधला कांदा बघ शकता, कोळगावचा कांदा आहे. दोन हजार चार रुपये गेला हायेस्ट आहे.
दुष्काळी भाग, दुष्काळी भाग,
दुष्काळी भाग, दुष्काळी भाग नाही.
ही बघ शकता पावती.
दुष्काळी भाग.
हा बघू शकतो आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. एक साईज मध्ये सगळा मोठ्या साईजचा कांदा आहे. काय भाव गेला बाया?
अठराशे तीस रुपये.
कुठला कांदा आहे?
पांगरवाडी.
पांजरवाडीचा कांदा बघू शकतो, अठरा तीस गेला बघू शकतो. कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकतो आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, थोडीशी गोल्टी पण मिक्स आहे. काय भाव गेला बाया?
चौदा नव्वद.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव, नाटेगाव.
नाटेगावचा कांदा बघू शकतो, चौदा नव्वद गेला. पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटी मिडियम साईज मध्ये गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
सोळाशे एक्क्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
नगरपूर.
नगरसूलचा कांदा बघू शकता, सोळा एक्क्याऐंशी गेला बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची बुरकट गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
सहाशे रुपये.
कुठली गोल्टी?
कांदे सर.
नांदेसरची गोल्टी बघू शकता, सहाशे रुपये गेली बघू शकता. ही पावती आहे.